सर्व शेतकरी मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. माझं नाव अनिल. तर आज सोलापूर मार्केटमध्ये काय बाजारभाव जाणार आहे ते आपण लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आंध्र प्रदेशमधून येथून एक बातमी येत आहे. बरं, आज आवक किती आहे ते तर माहीत नाही आहे. 2 मिनटं थांबा, आवक काय माहीत नाही आहे, बघूया. आवक अजून समोर आलेली नाही आहे. कोणाला माहीत असेल तर अंदाज मला आवक कमेंट करा. तर आंध्रप्रदेश येथून चंद्रबाबू नायडू यांनी एक महत्त्वाचा निर्णय त्यांच्या शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. 2 मिनटं. तर शेतकरी मित्रांनो, आजचा बाजारभाव बघूया. आंध्रप्रदेश येथे चंद्रबाबू नायडू तेथील सरकारने 1200 रुपये हमीभाव असं तिथल्या शेतकऱ्यांना मंजुरी घेतलेली आहे, निर्णय घेतलेला आहे. चांगला निर्णय दिसून आलेला आहे. म्हणजे समजा त्यांच्या सरकारच्या नियमानुसार 1200 रुपये हमीभाव हा आंध्रप्रदेश येथे जाहीर करण्यात आलेला आहे. जर 800 रुपये समजा जर 800 रुपये बाजारभाव भेटला तिथल्या शेतकऱ्यांना, तर उरलेले 400 रुपये हे तेथील सरकार त्यांच्या सरकार यांच्याकडून त्यांच्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये सरळ पाठवणार आहेत. तिथे 1200 रुपये असा बाजारभाव. पण तेथील शेतकऱ्यांचे म्हणणे असे होते की 1500 रुपये ते 1700 रुपये असा हमीभाव मिळावा असा तेथील शेतकऱ्यांचा म्हणणं होतं. आणि उरला आता आपला महाराष्ट्रातला आपल्या शेतकऱ्यांचं सरकार मात्र अजूनसुद्धा गप्प बसलेलं आहे. दुसरी गोष्ट, उद्यापासून फोन आंदोलन होणार आहे. काय बाजारभाव आंदोलनाच्या दरम्यान आणि एक आठवडा आंदोलन पूर्ण झाल्याच्या नंतरनं बाजारभावामध्ये काय सुधारणा होणार आहे का हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. 180 हनुमंत 180 असं कमेंट केलेले, अंदाज 180 असा बाजारभाव, सॉरी 180 रुपये आवक, 180 आवक असं कमेंट आलेलं आहे. कारण अजून मला ग्रुपवर आलेले नाही आहे, त्याच्यामुळं मी सांगू शकत नाही. 2 मिनिटातला बाजारभाव बघूया. टॉपचा कांदा दिसतोय, 825, 950 रुपये चालू आहे. 160 ते 180 आवक असेल. समाधान यांचा कमेंट आहे, बरोबर आहे. 160 ते 180 आवक असेल. ग्रुपवर अजून आलेला नाही आहे. आणि सोलापूर येथे भरपूर पाऊस झालेला आहे रात्रभर. आपण फक्त 5 मिनिटं एवढा बाजारभाव बघूया.
850 रुपये भाव चालू आहे. कांदा थोडा खराब आहे. 900 रुपये चालू आहे. शेतकऱ्यांना विचारून देण्याचा प्रयत्न आहे गौस यांचा. 900 रुपये बाजारभाव जातोय, देऊ का म्हणून विचारत आहेत शेतकरी आणि व्यापारी यांचा चर्चा चालू आहे. बघूया अजून पुढं बाजारभाव जातोय का. ओके, 900 रुपये फायनल गेलेला आहे. पत्ती निघाला होता कांदा, मी दाखवतो तुम्हाला.
1100, 1100, 11.5, 1200, 1200, 1200, 1200, 1200 गुरु, 1200 क्वालिटी है. 1200, ओ राजेश, 1200, ओ राजेश, 1200 बिलाल शेठ.
हो शेठ, आओ तो आगे हो चिट्ठी.
शेतकरी मित्रांनो, तो अगोदरचा जो कांदा गेला ते 900 रुपये गेलेला आहे.
1200 बिलाल शेठ कहिए. 1200 गुरु, 12, 12. हाँ, डॉलर है, डॉलर है. 1200 1200 1200 जान दे.
तर शेतकरी मित्रांनो, तो 1200 रुपये कांदा मी दाखवणार आहे आणि 900 रुपयाचा पण कांदा दाखवणार आहे. इथं कलर आहे कांद्याला, बघूया हा का जातोय.
1100, 1100, 1100. नहीं, 1100.
चलो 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 बस. हाँ बीजी.
ए ये मार ये वो ना यार, ये बार.
हाँ, जो बोलते करो ना सेठ. हाँ, बारिश रात को ज्यादा था गुरु.
800, 1100, 800, 800. ओ ये मार देखो.
नहीं, पाकिट भी है थोड़ा वो क्वालिटी
1100,
और क्वालिटी पड़ा.
ये बीड बीड करो. ओ शेठ जी,
सोलापूर.
तुझे कामा नहीं होने, नाटक करा 1100 है बिलाल सेठ के. हाँ फुल, हाँ फुल क्या 1100. 1100 बिलाल सेठ. वहाँ बोलो, यहाँ पे करो.
शेतकरी मित्रांनो, 4 ते 5 ते 6 वक्कल आता लिलाव झालेले आहेत. या 5-6 वक्कलमध्ये फक्त आपल्याला हायेस्ट बाजारभाव 1200 रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. तिकडचा कलर कांदा आहे, साईज पण आहे, 1100 रुपये दिसून आहे. धक्कादायक गोष्ट आहे, कारण आज बाजारभाव हे कालच्यापेक्षा कमी दिसून येत आहेत. पुढच्या 10 मिनिटांमध्ये अजून बाजारभाव काय जाते ते बघूया. आता तुम्हाला मगाशी मी म्हणलं होतं 1200 रुपये आणि तिथं 900 रुपये, हे दोन्ही कांद्याला साईज आहे, पण तो जो 900 रुपयाचा कांदा गेलेला आहे तो पत्ती निघालेला आहे, डॅमेज कांदा आहे. कशा प्रकारे डॅमेज आहे, किती डॅमेज आहे, किती पत्ती निघालेला आहे, हे तुम्हाला मी कॅमेरा जवळ घेऊन, मोबाईल जवळ घेऊन दाखवणार आहे. आणि त्याच्या बाजूचा हा 1200 रुपये गेलेला आहे. तर आज सोलापूर कांदा मार्केटमधला बाजारभावाची परिस्थिती खूप बिकट असं दिसून येत आहे. तरी पण बघूया पुढच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला पूर्ण कळेलच. हा मी अगोदर 1200 रुपयाचा कांदा दाखवतो. तर इथं गौस यांचा लिलाव आता आपण बघितलेला आहे. या कांद्याला थोडाफार कलर कमी आहे, फुल कलर नाही आहे. कांदा गुलाबीच आहे पण फुल कलर नाही आहे. बघू शकता तुम्ही, मी निवड केलेली आहे, दाखवलेला आहे. कांदा हा 1200 रुपये गेलेला आहे. विनायक, आज मागील 2 दिवसापेक्षा आज खूप कंडिशन खराब दिसत आहे. तरी पण बघू पुढच्या 5-10 मिनिटांमध्ये. हा कांदा 1200 रुपये गेलेला आहे. माझ्या हातामध्ये आता तुम्ही जो कांदा बघत आहात, कांद्याची क्वालिटी आणि कांद्याची साईज बघू शकता. कलर थोडा कमी आहे कांद्याला, पूर्ण सरसकट गुलाबी कलर नाही आहे. आणि हा जो कांदा गेलेला आहे, याच्या बाजूचा जो वक्कल आहे हा पत्ती निघालेला कांदा होता, थोडा डॅमेज दिसतोय तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओमध्ये दिसतोय का बघा. हा काजळे निघालेला, पत्ती निघालेला 900 रुपये गेलेला कांदा आहे. 27 लाईक झालेले आहेत. ज्यांनी लाईक केलेले नाही त्यांनी लाईक करून घ्या. या कांद्याला जो हातामध्ये आता माझ्या तुम्ही कांदा बघत आहात, या कांद्याला साईज आहे पण डॅमेज कांदा आहे, हा खराब कांदा पडलेला आहे, पत्ती निघालेले आहेत, त्याच्यामुळे याला 900 रुपये बाजारभाव हा कमी भेटलेला आहे. बाळू नमस्कार, बोला. सर 15 तारखेच्या पुढे कांदा, बाळू यांचा कमेंट आहे, सर 15 तारखेच्या पुढे कांदा वाढणार आहे असं म्हणतात, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
बाळू, बघू आंदोलन काय होतं आहे. शरद पवार यांचा मागच्या 2023 2024 सारखं काय आपल्याला रोल त्यांनी करणार आहेत, म्हणजे मोर्चामध्ये सामील होणार आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. 15 तारखेला नाशिक येथे भव्य मोर्चा होणार आहे, तिथं शरद पवार यांची एंट्री होणार अशी माहिती समोर येत आहे. ते 15 तारीखलाच कळेल, पण उद्या 12 तारीखपासून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांच्याकडून फोन आंदोलन होणार आहे. मला कमेंट केलं होतं की फोन आंदोलन म्हणजे काय, म्हणजे फोन करून आपण मंत्रीपद यांना, सर्व मंत्र्यांना, राज्यातील मंत्र्यांना जाब विचारणार आहे आणि मागणी घालणार आहे की बाजारभाव किंवा हमीभाव किंवा निर्यातीबद्दल धोरण व्यवस्थित. त्याच्यामुळं तर कांदा तुम्हाला दिसतोय, हा 900 रुपये कांदा गेलेला आहे. तर आता बस झाला हा व्हिडिओ, तर आता जाऊया दुसरीकडं. तुम्हाला कांदा व्यवस्थित दिसावं यासाठी मी इथं थांबलेला आहे. हा 900 रुपये गेलेला आहे, साईज आहे कांद्याला, पण काजळे आलेला आणि डॅमेज कांदा आहे. आणि हा 1200 रुपये गेलेला आहे. फुल कलर नाही आहे, पण काही कांदे गुलाबी आहेत, काही कांदे हे थोडं अर्धे कलर गेलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, 1200 रुपये. म्हणजे शेतकरी मित्रांनो, नक्कीच एकूण एक बघायला गेलं तर आज सोलापूर कांदा मार्केटमधला जो बाजारभाव आहे तो आपल्याला 100% कमी दिसून येत आहे. बघूया, इथं 1200 रुपये भाव चालू आहे. VIP कांदा दिसतोय, सुपर गोळा कांदा आहे. फक्त तो समोरचा एक वक्कल बघूया, त्यानंतर आपण दुसरीकडे जाऊया, नंतर ना येऊ. तर शेतकरी मित्रांनो, इथून काही कांदे, काही वक्कल हे आपल्याला चांगले दिसून येत आहेत. हे जे 2-3 इथं शेतकरी थांबलेले आहेत तिथला कांदा चांगला दिसतोय, फुल कलर चांगला दिसतोय, एकच साईज दिसते, निवड व्यवस्थित आहे. एक नंबर क्वचित कांदा जाणार आहे हा. तर क्वचित कुठंपर्यंत जाते तो बघूया. इथंपर्यंत यायला त्यांना अजून 4 ते 5 वक्कल आहेत, तेवढं लिलाव व्हायला पाहिजे, नंतर ते इथे येतील. तोपर्यंत आपण दुसरीकडचा बाजारभाव बघून येऊ. राजेंद्र नमस्कार.
1100 रुपये, 1100 रुपये, 11, 11.25, 11.5, 11.5, 11:30, 1200, 1200, 1200, 1200.
कोळपे यांचा कमेंट आहे, सोलापूरला पण रात्रभर पाऊस झालेला आहे, भरपूर पाऊस झालेला आहे.
हा खाली 100, 125,
हा डॅमेज कांदा आहे बघा, 150 रुपये जातोय,
300, 325, 400, 400 रुपये, 400 रुपये,
400 रुपये चालू आहे. ओके, 400 रुपये फायनल जातोय. मी झूम करून दाखवतोय तुम्हाला, कांदा जो दिसतोय का बघा, डॅमेज आहे.
400, 450, 500, 550, 600,
ए पप्पा
725, 750, 675, 750, 725,
आधा ले गया बच्चा.
सिद्धेश्वर यांचा कमेंट आहे, सिद्धेश्वर यांनी कमेंट केलेला आहे. धन्यवाद सर, लाईव्ह दर दाखवता शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगलं काम करताय तुम्ही. इतर मार्केटमधील दर संध्याकाळी सांगितले तरी अजून चांगलं होईल. सिद्धेश्वर बघू, कामाला पण जावं लागतंय, त्याच्यामुळं 2-3 व्हिडिओ मला टाकता येत नाही, फक्त लाईव्ह बाजारभाव मी दाखवत असतो. तर जो मी कांदा म्हणलं होतं तिथं कांदाला लिलाव सुरू झालेला आहे, VIP कांदा. बघूया, एवढा क्वचित कांदा जाणार आहे हा. 1500 रुपये मला आवाज आलेला आहे. तुम्ही लक्षपूर्वक ऐका.
ओ जीके, ओ वेंकटेश,
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, जो कांदा 3 दिवसापूर्वी 20 रुपये 22 रुपये जात होता तो आता 1500 रुपयाच्या हिशोबानं जातोय. म्हणजे कांदा मार्केट हे महाराष्ट्र राज्यामध्येच नाही तर पूर्ण भारतामध्ये कांदाचा बाजारभाव जो आहे पूर्ण ढासळलेला आहे, घसरलेला आहे. व्यापारी घ्यायला तयार नाही आहेत. कांदा क्वालिटी कांदा आहे तरीसुद्धा परत लिलाव पहिल्यापासून चालू आहे. परत 1300 1400 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे, 1450 रुपये पोहोचलेला आहे. ओके, 1500 रुपये फायनल होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो 1500 रुपये फायनल झालेला आहे. ह्याच्यापेक्षा थोडी साईज पुढे मोठी आहे, तो 16-17 रुपयेपर्यंत माझा अंदाज आहे. बघू,
ये अविनाश हाँ अभी किधर है, किधर है अविनाश, किधर है?
2050 रुपये चालू आहे.
कमेंट करा काय बाजारभाव गेला हा. 21 रुपये गेलेला आहे. क्वचित वक्कल आहे हा.
1700, 1700, 1700 जाते.
तो एक नंबर सरासरी बाजारभाव जातो, एक नंबर क्वालिटीचा एक नंबर बाजारभाव जातोय 17 रुपये आणि जो 21 रुपये गेलेला आहे तो क्वचित आहे, 21 रुपये गेलेला आहे. याची मी तुम्हाला कांदा जवळ घेऊन दाखवतो साईज. तर बघू शकता तो 1700 रुपये गेलेला आहे आणि हा 21 रुपये गेलेला आहे आणि हा 1500 रुपये गेलेला आहे. याच्यामध्ये साईज लहान आहेत. हे तिन्ही पण कांदे मी दाखवणार आहे. तर तुम्हाला मला सांगायचं आहे, कांदा दाखवल्यावर कमेंट करायचं आहे काय भाव गेलेला आहे. आज मार्केट डाऊन दिसत आहे, भरपूर डाऊन आहे आज मार्केट, पण क्वचित 21 रुपयेपर्यंत आपल्याला बाजारभाव दिसलेला आहे आणि त्याच्यापुढे 17 रुपये गेलेला आहे. फुल कलर आहे कांद्याला. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही समजू शकता, तुम्ही बघू शकता हा 1700 रुपये कांदा गेलेला आहे. जर अशा कांद्याला 1700 रुपये बाजारभाव भेटतोय तर मगाशी मी पत्ती निघालेला कांदा, डॅमेज कांदा, असा कांदा मी तुम्हाला दाखवलेला आहे, तर तो कांदा काय बाजारभाव गेला याचा अंदाज तुम्ही लावू शकता. 800 रुपये ते 1200 रुपयेपर्यंत असा बाजारभाव तो कांद्याला गेलेला आहे, पत्ती निघालेला सांगतोय. पण आता जो माझ्या हातामध्ये हा कांदा पकडलेला आहे हा 1700 रुपये गेलेला आहे. कलर आहे एकदम कलरफुल कांदा आहे, त्याच्यामुळं कलरमुळे याला बाजारभाव भेटलेला असावा असं माझा अंदाज आहे. 61 लाईक झालेले आहेत, 100 लाईक करून घ्या. हा 1700 रुपये. जगदंबा दाखवतोय, 2 मिनिटं. सखाराम नमस्कार, हाय. आता हा 17 रुपयाचा सोडतोय, त्याच्या बाजूचा 21 रुपयाचा कांदा हा गेलेला आहे. कांदा कडक वाळलेला आहे आणि कांद्याला साईज सुद्धा आहे, कलर पण आहे आणि साईजने मोठा आहे हा, निवड व्यवस्थित आहे. 21 रुपये. बघू शकता तुम्ही कांद्याची साईज बघू शकता. सोमनाथ जवळून म्हणजे हे बघा, बस का, ओके दिसतोय व्यवस्थित. सोमनाथ कमेंट करा लवकर. आणि त्याच्या बाजूचा हा 1500 रुपये गेलेला आहे. याला पण कलर आहे पण साईज लहान आहे.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला मी थांबवणार आहे, कारण व्हिडिओ अपलोड होत नाही आहे. 25 ते 30 मिनिटाचा व्हिडिओ अपलोड होत नाही आहे, त्याच्यामुळे मी 18 मिनिटाचा व्हिडिओ आज बनवतोय. परत भेटू उद्या, तोपर्यंत जय जवान जय किसान. कारण अपलोड होत नाही आहे, बघू नंतर ना एखादा व्हिडिओ पांढऱ्या कांद्याचा मी व्हिडिओ घेईन, अपलोड झाल्यावर येईन मी रिटर्न.